त्यांच्यावरती सगळे बेलेबल सेक्शन्स लावले गेले. सगळे बेलेबल सेक्शन्स अटक झाले आणि सगळे सुटले. माझ्यावरती काय कलम लावली? आम्ही देखील त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनला गेलो. माझ्या वतीने माझा इंजिनियर, म्हणजे कंपनीच्या वतीने माझा इंजिनियर त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी फिर्याद देण्याचा प्रयत्न केला. त्याचा खुलासा मी केला असता. पण आमदारांच्या मुलग्याची दादागिरी, आमदारांच्या मुलग्याची, पण मी पण आमदारांचा मुलगा आहे. माझं नाव जेव्हा एका फिर्यादीमध्ये येत होतं त्याची शहानिशा करायला नको पाहिजे होती किंवा त्यांनी आम्हाला सांगायला नाही पाहिजे होतं. आणि फिर्याद घेताना ती साधी एनसीची कलम आहेत, तुम्ही देखील अनुभवी आहेत, त्या एनसीच्या कलमांच्या जागी माझ्यावरती FIR दाखल केली गेलेली आहे. मी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, माझे वडील आमदार आहेत, आम्ही भलेही विरोधी पक्षात असू, ते अशा प्रकारची धाकदपटशाही आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. काल परवा त्या ठिकाणी महाडमध्ये एवढी मोठी मारामार झाली, मनसेच्या तालुका अध्यक्षांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मारहाण झाली, पण त्यांच्यावरती मारहाण होऊन पण त्या ठिकाणी त्यांच्यावरती सगळे बेलेबल सेक्शन्स लावले गेले. सगळे बेलेबल सेक्शन्स अटक झाले आणि सगळे सुटले. माझ्यावरती काय कलम लावली? ज्याची साधी एनसी व्हायला पाहिजे होती, साधी एनसी, त्याच्या जागी माझ्यावरती त्या ठिकाणी त्यांनी कलम लावून FIR दाखल केली. FIR दाखल केली. त्या सगळ्या विषयामध्ये आम्ही पण गेलो होतो. आम्ही देखील त्या ठिकाणी खेड पोलीस स्टेशनला गेलो. माझ्या वतीने माझा इंजिनियर, म्हणजे कंपनीच्या वतीने माझा इंजिनियर त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी फिर्याद देण्याचा प्रयत्न केला. फिर्याद देण्याचा प्रयत्न केला. तिथले PI काय अहिर ना, विवेक अहिरे, विवेक अहिरे तिथले PI यांनी त्यांच्याकडे जेव्हा आमची लोक गेली, म्हणजे माझा इंजिनियर गेला फिर्याद द्यायला, सगळी फिर्याद लिहून घेतली गेली, सगळी फिर्याद. आणि ती सगळी फिर्याद लिहून घेतल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जसं मी आत्ता धाडसाने सांगितलं, माझ्या इंजिनियरने पण धाडसाने ती दोन नावं घेतली. एक जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण आणि राज्यमंत्री योगेश कदमांचे सख्खे काका अण्णा कदम, चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, ही दोन नावं त्यांनी घेतली. आम्हाला पोलीस स्टेशन मधनं त्या ठिकाणी लिहून देण्यात आलंय, त्याची कॉपी आहे, मी तुम्हाला देणार आहे सर्वांना. त्यांनी सुरुवातीला सांगितलं, दुपारी 3 वाजता गेले ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत माझा इंजिनियर तिथं होता. त्यांनी सांगितलं ही दोन नावं वगळा, मी तुमची फिर्याद घेतो. ही दोन नावं वगळा, ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांची नावं आहेत, राज्यमंत्र्याच्या काकाचं नाव आहे, ही पुढाऱ्यांची नावं आहेत. मी पुढाऱ्यांचा मुलगा नव्हतो. वास्तविक तुम्ही लोकांनी पण माझ्याबद्दल न्यूज लावताना जिल्हा प्रमुख म्हणून लावला असता तर मला अजिबात काय त्याचं वाटलं नसतं, त्याचा खुलासा मी केला असता. पण आमदारांच्या मुलग्याची दादागिरी, आमदारांच्या मुलग्याची, पण मी पण आमदारांचा मुलगा आहे. माझं नाव जेव्हा एका फिर्यादीमध्ये येत होतं त्याची शहानिशा करायला नको पाहिजे होती किंवा त्यांनी आम्हाला सांगायला नाही पाहिजे होतं. आणि फिर्याद घेताना ती साधी एनसीची कलम आहेत, तुम्ही देखील अनुभवी आहेत, त्या एनसीच्या कलमांच्या जागी माझ्यावरती FIR दाखल केली गेलेली आहे, FIR. आणि आम्ही रीतसर पद्धतीचं त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगायला गेलो तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी अण्णा कदम श्रीपद आपले शशिकांत श्रीपद चव्हाण ही दोन नाव वगळा, मी तुमची त्या ठिकाणी खंडणीची केस दाखल करून घेतो. हे पोलीसच राज्यमंत्री तर करतायत, पण त्यांच्या हाताखाली राहून हे पोलीसच त्या ठिकाणी या खंडणीखोरांना अभय देण्याचं काम करतायत. आणि त्याचा पुरावा माझ्याकडे आहे, हा मी तुम्हाला देणारच आहे, हे मी लिहून आणलेलं आहे. पोलिसांचा त्याच्यावरती सही शिक्का आहे, त्यांनी तसं स्पष्ट लिहून दिलंय की त्या ठिकाणी तुम्ही यांची दोन नावं वगळा, अण्णा कदम आणि श्रीपद चव्हाण म्हणून या खंडणीच्या गुन्ह्यातनं वगळा, आपले शशिकांत चव्हाण त्या खंडणीच्या ह्याच्यातनं वगळा, तर आणि तरच तुमचा मी गुन्हा दाखल करून घेईन. आमच्यासारख्या, मी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, माझे वडील आमदार आहेत, आम्ही भलेही विरोधी पक्षात असू, ते अशा प्रकारची धाकदपटशाही आमचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. वास्तविक हे आम्हाला तुम्हाला सांगतानाही कसंतरी होतंय की आमच्यासारख्या व्यक्तीचा जर गुन्हा नोंदवला जात नाही, सर्वसामान्य माणसाला काय त्रास देतच असतील हे पोलीस. आणि त्याच्यामुळे यांची खंडणी मागण्याची जी प्रथा पडली आहे त्या लोटे MIDC मध्ये आणि विशेष करून शिंदे गटाकडनं ती बळावते, ती बळावते. हे माझ्याकडे पत्र आहे, मी तुम्हाला देणारच आहे हे पत्र. शेवटी रात्री 12 वाजेपर्यंत इथं बसून आम्हाला ऑनलाईन त्या ठिकाणी ती कंप्लेंट दाखल करावी लागली. ऑनलाईन आम्हाला त्या ठिकाणी कंप्लेंट दाखल करावी लागली. आम्ही PI Vivek Ahire यांच्या विरोधात पण त्या ठिकाणी SP कडे कंप्लेंट केलेली आहे आणि त्याचबरोबर आमची त्यांनी केस घेतली नाही आणि म्हणून ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन आमची फिर्याद जी का आम्हाला म्हणायचंय ती देण्याचं काम, ती कंप्लेंट करण्याचं काम, ही दोन्ही नावं न वगळता, त्या पोलिसांच्या दादागिरीला न घाबरता ही दोन्ही नावं ठेवून त्या ठिकाणी आम्ही ते खंडणीचा गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली आहे. आणि त्या ठिकाणी पोलीस PI Vivek Ahire यांच्यावरती पण त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा, यांच्यावरती पण त्या ठिकाणी चौकशी लागावी आणि त्यांचं काय असेल ती कडक कारवाई व्हावी, अशा प्रकारचं पत्र आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.